जिल्ह्याच्या नेत्या आणि ने गोकुळच्या संचालिका सौ शौमिका अंमल वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छकेट स्वाती भीमराव तानवडे भाजपा महिला मोर्चा ग्रामीण पूर्व उपाध्यक्ष शिरोली पोलाची व रोहन भीमराव तानवडे शिरोली पोलाची उपवन संरक्षण कोल्हापूर यांना म्हालसोडे तालुका राधानगरी येथे ज्या मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल झालेली आहे त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांना आम्ही इशारा दिलाय की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तीनशे ते चारशे झाडांची परवानगी घेतली होती पण आमचा आरोप आहे तिथं साधारण नऊशे झाडं तोडलेली आहेत आणि चांगल्या किमतीची ती तोडता कामा नाही तोडू नये असा एक कायदा असताना सुद्धा संबंधित ठेक्या झाडं तोडलेली आहेत ती झाडं तोडताना त्यांच्या गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं त्याची मशनी जप्त करणं गरजेचं होतं पण तिथले काही त्यांचे अधिकारी तिथले कर्मचारी आणि ठेकेदार मतांमुळं अक्षरशः जंगलाची कत्तल केलेली आहे एकीकडे तुम्ही सांगता लहान मुलांना शाळेतनं बोर्ड देत आहे झाडे लावा झाडे जगवा पर्यावरण जगवा ह्या अशा लोकांचं जर पर्यावरण जगणार नसल आणि कत्तल असेल तर भविष्यात कोल्हापूर आता ह्या लोकांना विश्वास न ठेवता कोल्हापुरी पायतान घेऊन हातात उचललं पाहिजे असे माझी अपेक्षा आहे नाहीतर भविष्यामध्ये पुढची पिढी आपल्याला माफ नाही करणार आणि मग जनावरं गावात आली इकडे आली कशी येणार नाहीत येणार ना त्यांना तिथे काय मिळत येणार ना ह्याला मूळ फक्त भ्रष्टाचार आहे आज तशी जण अहवालात जवळजवळ आठशे ते नऊशे झाडं म्हटलेली आहेत ह्यांचा अहवाल म्हणतोय तीनशे झाडं खरं कोण खोटं कोण हे म्हणतात नाही आम्हाला बाबा ते गावरान आहेत ते त्यांचा अधिकार नाही आहे एकदा जिल्हाधिकारी स्पष्ट करणं गरजेचं आहे येडगे साहेबांनी की गावरान गायरानमध्ये तुमचा अधिकार आहे की नाही आहे फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांमध्ये तुमचा अधिकार नाही आहे नेमकं काय हे प्रशासकीला संपवायला पाहिजे गणेश नाईक वनमंत्री आहेत त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत शिवसेनेने यांना सांगितलेलं आहे कोणत्या कारवाई केली आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे ती कारवाई करणार आहेत म्हणून गुन्हा नोंद करा अशी आमची मागणी आहे त्याची मशिनरी जप्त करा तिथं कोणत्या ठेकेदाराची नुसते अकरा लाख साडेदा अकरा लाख रुपये दंड केला ह्यात समाधान नाही आहे लहान मुलासारखी झाडं वाढवायची आणि कुणी कत्तल करून पैसे मिळवायचे तुम्हाला त्यातले काही लोकांना पैसे द्यायचे हे कोल्हापुरात चालू देणार नाही आम्ही कुठल्या पस्तीमध्ये झाडं जगली पाहिजेत जंगल जगलं पाहिजे टिकलं पाहिजे ही भूमिका आमची आहे तुम्ही इथं आलेला जंगल टिकवायला आलात जंगल पेटवायला किंवा जंगल संपवायला इथं आलेलं आहेत असा आम्ही आरोप त्यांच्यावर केलेला आहे तेनी मान ने केले मान्य की कुठल्या स्वतः चौकशी करतो आणि जे जे दोषी आहेत त्यांच्या नोंद करतो आणि आमचे जर काही असतील तर वाट पाहतोय आम्ही भविष्यात यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उचलण्याच्या गप्प बसणार नाही आहोत अट्यावधी रुपयाच्या मालमत्ते लाकडं चोरीला गेले गेलाय मात्र लाखो रुपयाचा दंड केलाय म्हणून वन विभाग नाही वन अधिकारी दोषी असल्याशिवाय हे होऊच शकत नाही कोणी पण जर जंगलात एक साधा सर्वसामान्य आपल्या जर लोक गायरानातले आपली गोरगरीब गेली काटक्या करायला जळाला तर त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करताय आणि एवढी मोठी कत्तल होऊन तुम्ही म्हणताय तुमचा संबंध नाही म्हणून अरे इथं बसून नाही होणार त्यांनी ते ते स्वतः जायला पाहिजे तिथं बघायला पाहिजे ना भविष्यात बातुळकर साहेब आहेत उदय गायकवाड साहेब आमचे देवणेदा हरसेल ह्यात काम करण्या आहेत त्यांना तुम्हाला घेऊन जाणार आहे तिथं खरोखर दूध दूध का पाणी का पाणी करू किती झाडं तोडले कुठली झाड तोड बघूया आपण यांनी कारवाई नाही केली तर निश्चित आपण जागेवर बघू आपण आणि कोणत्या बसीमध्ये ह्याचा पाठपुरावा करून संमतीला गुन्हे नोंद दिसतापर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आहोत स्थानिक ग्रामपंचायतीने परवानगी दिलेली ग्रामपंचायतीवर गुन्हा दाखल झालेला दा नाही आश्वासन दिलेलं आहे गुन्हा नोंद करतो त्यांनी आश्वासन दिलेलं आहे जे जे दोषी आहेत त्यांच्या गुन्हा नोंद करतो परंतु वाईट वाटतंय आम्ही आल्यानंतर तुम्ही गुन्हा नोंद करण्याच्या ऐवजी स्वतः तुम्ही गुन्हा नोंद केला तर त्यात सक्षमता तुमची दिसली असती असं मला वाटतंय तरी पण त्यांच्यावर आम्ही अपेक्षा ठेवतो की गुरुप्रसाद साहेब त्यांच्यावर कारवाई करते आपण पाहत आहात मौरा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज